नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चाचा सांगलीचा जिल्हाध्यक्ष. मागे म्हटल्याप्रमाणे साखर आयुक्तांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की काटामारीची समस्या ही किती भयंकर आहे. शेतकऱ्याने राब राब राबून ऊस पिकवायचा आणि तो ऊस साखर कारखान्याला टाकायचा आणि तो ऊस टाकल्यानंतर साखर कारखान्याने अलगद मारावा असा काटा मारायचा. अशा असंख्य तक्रारी माझ्याजवळ प्राप्त झालेल्या आहेत. त्या संदर्भात शासनाने, साखर आयुक्तांनी कमिटी सुद्धा केलेली आहे आणि त्याच्यावरती नियंत्रण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु या चोरांचे छुपे बरेच एजंट आहेत. विविध प्रकारे हे काटा मारतात, विविध प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक करतात. आता एक प्रकार असा समोर आला की जेव्हा वजन होतं तेव्हा तो काटा किंवा वजन ज्या ठिकाणी दिसतं डिस्प्लेवरती, तो डिस्प्ले का कॅबिनमध्ये असतो. काटा जरी योग्य असला, डिस्प्लेचं वजन 100 टन जरी दाखवत असेल तर प्रत्यक्षात पावती ही 90 किंवा 92 टनाची फाडली जाते. म्हणजे किती मोठा या ठिकाणी भ्रष्टाचार आहे आणि शेतकऱ्यांची किती मोठ्या प्रमाणात लुबाडणूक आणि पिळवणूक केली जाते. दुर्दैवानं सहकार हा शेतकऱ्यांना पुढे आणण्यासाठी असावा, पण या ठिकाणी जे काही नेते आहेत आपलं घर भरण्यासाठी सहकाराचा वापर करतात. मला आश्चर्य वाटतं, मोठमोठ्या गाड्यातून फिरतात, त्यांची मुलं असतील, नातवंड असतील, कुठल्या प्रकारची कमाई करतात, तो कुठे रोजगार करतात, कुठले खड्डे खाणतात, कुठला धंदा करतात की आज ते मोठमोठ्या करोड रुपयाच्या गाड्यातून फिरतात. याचं एकमेव उत्तर आहे, ते या गाडीतून फिरू शकतात कारण की ते योग्य प्रमाणे व्यवस्थित शेतकऱ्यांचा गळा कापून काटा मारतात. अनेक असंख्य शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्या. या ठिकाणी एक शेतकरी सिद्धनाथ मोहिते माझ्या बाजूला आहेत, त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होतंय, या बळीराजाचं शोषण होतंय, यासाठी आपण आवाज उठवला पाहिजे. आपण सर्व विनंती करतो की ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी असेल त्यांनी या ठिकाणी किसान मोर्चाला आपल्या तक्रारी द्या, त्या कारखान्याला आपण धडा शिकू, कारण किसान मोर्चा हा शेतकऱ्यांसाठी आहे, शेतकऱ्यांकरता काम करणार आहे. जर अशा प्रकारे कुठला कारखाना काटा मारेल, तो कुठल्याही पक्षाचा असेल, त्या पक्षाची आम्ही तमा करणार नाही, त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. काय अनुभव आलो काटामारी संदर्भात तुम्हाला?
अनुभव म्हणजे एकदा माझ्या ऊसाला तोड सुरू होती. मी काय त्या कारखान्याचं नाव वगैरे घेणार नाही.
XYZ. Driver direct म्हणत होता की ह्यो ऊस एवढा भरणारच नाही. कुट्टा करून ऊस भरला होता वकील साहेब, पूर्ण खंडलून पूर्ण.
बर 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 बर
हा, आणि अशी जबरदस्त खेप भरली होती, एक टेलर भरला होता तो ड्रायव्हर, ते 12 टनाच्या पुढे यायला पाहिजे होतं असं कुणाचं म्हणणं होतं, जी वर खंडलून भरते त्यांचं.
बर बर
ड्रायव्हर काय म्हणी, ही ट्रॉली 9 टनाच्या वर येणार नाही.
बर
आणि 9 टन आणि वर काहीतरी किलो आली फक्त खेप ट्रॉली.
बर बर
म्हणजे त्या ड्रायव्हरला काय माहित होतं की 100% काटा मारला इथं जातोय तो विषय. आणि जो तुम्ही मागाशी विषय म्हणला डिस्प्ले, डिस्प्ले आत आहे, फक्त डिस्प्ले बाहेर नाही.
बर. मग शेतकऱ्यांना दिसत नाही.
हा, तो जर हा शेतकऱ्याला दिसत नाही, शेतकऱ्याला काहीच कळत नाही जरी, आणि शेतकरी गेला तरी त्याला आत घेत नाही, ती केबिन बंद असते त्यावेळेस.
बर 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 बर.
हा, आणि ज्या वेळेस हाफ सीझनला खाजगी वजन करायच्या वेळेस माणूस जातो ना, कुणाची केळी असत्या, कुणाच्या अनेक प्रकार असते, त्यावेळेस ती ओपन असते, त्यावेळेस ती ओपन असते या.
हं. हा. अच्छा.
पण ज्यावेळेस त्यांचा ज्यावेळेस सीझन सुरू होतो त्यावेळेस ती पूर्ण बंद असते, बंद ठेवलेलं असते. कारण ती सिस्टीम कॅम्प्युटरवर ही करून त्यांचा नियमच आहे की एका खेपला 2 टन मारायचं.
महाराजच.
हा, ती 18 टन जर खेप आली तर ती 16 टनच आणायची, 20 आली तर 18 आणायची, 22 आली तर 20 आणायची.
बर.
आणि सिस्टीम बाहेर चिठ्ठी फाडून दिली, विषय मिटला.
संपला.
आणि जर एखादा शेतकरी नडायला लागला तर जा तुझा ऊस घेऊन कुठल्या कारखान्याला घालायचा त्याला घालचा.
हं. म्हणजे म्हणजे किती मोठी शोकांतिका ही.
वरनं ही धमकी, हा वरनं ही त्यांना धमकी. मग तो काय म्हणतो या, कुठं घालायचा बरं, जाईल तिथं हीच वरड आहे.
हां.
म्हणजे ही कुठं नाही की बाबा क्लिअर कुणाचा नाही, त्याच्यामुळं तो म्हणतोय मग जाऊ द्या आता काय हा. आणि त्यांचं गुंड पाळलेला असते तीच काट्याव प्रत्येकाचा, हो गुंड त्यांनी दादागिरी करायची, हे चल काय फॉल्ट नाही, जा तू चल निघून इथनं, हा असं बोलायचं.
गुंड. बर. असं बोलायचं. शेअरधारक असाल तरी.
शेअरदार, शेअर हो, शेअर्सदार असू नाही तर बिगर असू, त्याला ती त्यांचं 2 टनाचं ते आहेच. म्हणजे बघा शेतकऱ्याची पिळवणूक किती प्रमाणात चालली. आणि तुम्ही इकडे म्हणताय ह्याच लोकांनी वरडायचं काय की खताचं दर वाढलं.
हं.
बरं, तुम्ही जर खताचं दर वाढलं म्हणत असशील तर तुम्ही हा प्रकार बंद करा ना, की जो म्हणजे हे चालू आहे ना काटामारीचा.
बरोबर बरोबर.
हा, एकरात जर 100 टन ऊस निघत असेल तर खेपा झाल्या 5, हा, 5 खेप मागं बघा, हा 2 टन 10 टन ऊस गेला, किती गेला, 35,000 रुपयाचा ऊस मारला.
2-2 टन, 10 टन मारला.
आणि यांची पोरं जलामली की गाडी बुकिंग होत्या 4 व्हीलर 40 लाखाची. हा म्हणजे विशेष आहे.
पाळण्यात नेता म्हणतोय.
हा, आणि शेतकऱ्याची अवस्था बघा, शेतकरी दरवर्षी सोसायटी काढतो या. एक शेतकरी असा दावा की ज्यानं सोसायटी काढलेली नाही, त्याला 10 एकर जमीन असू द्या नाही तर त्याला 2 एकर असू द्या, कारण हा नुकसानच होतोय हो. हे फायदा जो होणार आहे ती ज्याचा 200 टन ऊस जातो त्याचं सरळ 60 ते 70 हजाराचं दरवर्षी नुकसान आहे. म्हणजे त्याचं पूर्ण जे रासायनिकचे पैसे आहेत का नाही ते पूर्ण हे खाते ती.
हो.
ह्यो विषय आहे. ह्याच्यासाठी काहीतरी
बरोबर आहे. किती मोठी शोकांतिका आहे की हे स्वतः शेतकरी आहेत, स्वतः कष्टाने ऊस पिकवतात आणि त्यांची दर्दभरी कहाणी सांगितली.
वरचं. हां.
घामाचं मोल हे प्रत्येकाला मिळालं पाहिजे. इतर वेळी सर्व विरोधी पक्ष म्हणतात की भावांतर योजना मिळाली पाहिजे, मिनिमम सपोर्ट प्राइस मिळालं पाहिजे, MSP मिळाली पाहिजे, ऊसाला योग्य दर मिळाला पाहिजे, शेतीला योग्य दर मिळाला पाहिजे, माळव्याला योग्य दर मिळाला पाहिजे, भाजीला योग्य दर मिळाला पाहिजे, सगळ्या पिकांना योग्य दर मिळाला पाहिजे. परंतु जे हक्काचं कॅश क्रॉप आहे, नगदी पीक आहे, त्याला योग्य दर मिळालाच पाहिजे ही भूमिका बरोबर आहे, पण त्याचं योग्य वजनही झालं पाहिजे. सगळ्या पक्षांची भूमिका आहे. काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, मनसे असेल, कुठलाही एखादा पक्ष असं म्हणत नाही की शेतकऱ्याला दर देऊ नका. सगळे म्हणतात जर तुम्ही शेतकऱ्याला दर द्या असं सरकारला सांगत असेल, मिनिमम सपोर्ट प्राइस द्या, किमान मूल्य आधारित भाव द्या असं म्हणत असेल, सोयाबीनसाठी तुम्ही आज आरडाओरडा करताय, परंतु त्याच नेत्यांना मला सांगायचं आहे की हा जेव्हा शेतकरी शेतातलं पीक, जे ऊसाचं नगदी पीक हातातलं पीक आहे, ते घेऊन तुमच्याकडे येतोय आणि तेव्हा तुम्ही का काटा मारता? त्यावेळी तुम्हाला आठवण होत नाही का की मिनिमम सपोर्ट प्राइस दिली पाहिजे, किमान मूल्य त्या क्रॉपचं, त्या रोपांचं, त्या आपल्या ऊसाचं किंवा त्या पिकाचं दिलं पाहिजे. त्यावेळी काटा मारताना तुमच्या मनात ही भावना का येत नाही की आपण त्या शेतकऱ्यावरती अन्याय करतोय? मला वाटतं हा
आणि दुसरा एक विषय, आता जो विरोधी पक्ष आहे तो मराठवाड्यामध्ये आता जी म्हणजे पाऊस झाला त्याच्या बदली ते आवाज उठवतात की मदत भेटली पाहिजे.
पाऊस आला, हो
अरे पण ह्या काटामारीबदली तुम्ही कधी बोला ना.
बोललो नाही, बरोबर आहे, बरोबर
हा, तुमचं विरोधात काम आहे ना, जर चुकीचं, कारण त्यांचेच कारखाने आहेत, बोलणार कसे?
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे ही शोकांतिका आहे.
हा हा.
एका ठिकाणी विरोध दाखवायचा की शेतकरी वरती आला पाहिजे, शेतकरी राजा झाला पाहिजे, शेतकरी सुखी झाला पाहिजे, बरं तुमच्या हातात आहे ना काटा रोखणं, कोणाच्या हातात आहे? सगळ्या ह्या राजनीतिक ज्या पार्ट्या आहेत त्यांच्या हातात आहे, सहकार क्षेत्र कोणाच्या ताब्यात आहे? आज शरद पवार त्याबद्दल भूमिका का घेत नाही? देवेंद्र फडणवीसांनी जाहीर भूमिका घेतली, या काटा मारीला शासन झालं पाहिजे. पण शरद पवार असतील किंवा विश्वजित कदम असेल, जयंत पाटील असेल, एवढे जे मोठमोठे सहकार महर्षी स्वतःला म्हणतात, त्यांनी अशी भूमिका घेतली का? मला वाटतं ते जर खरंच प्रामाणिक असेल तर त्यांनी छातीवरती हात ठेवायचा आणि सांगायचं आणि कारखान्याच्या बाहेर बोर्ड लावायचा की या कारखान्याचा काटा हा एकदम योग्य असून जर कोणाची काही तक्रार असेल तर मला लगेच फोन करा. का होत नाही असं? जर काट्याच्या बाबतीत कोणाची तक्रार असेल तर का त्या ठिकाणी त्या कारखान्याच्या बाहेर एक मोबाईल नंबर देतात, या नेत्याने द्यायचा, अहो, तुम्हाला आमसभा घ्यायला वेळ आहे, जनता दरबार घ्यायला वेळ आहे, या काटामारीसाठी काय वेळ नाही हो?
का नाही? बरोबर आहे, बरोबर.
काटामारीसाठी एकदा आमसभा घ्या तुम्ही. विश्वजित कदम, माझी विनंती आहे तुम्हाला, वर्षातनं एकदा तुम्ही आमसभा घेतली तर आंब्यासारखे तुम्ही आमसभेला उगवला, हरकत नाही. पण या काटामारीच्या विषयात तुम्ही जर पलूस कडेगावचं नेतृत्व करताय सगळ्या कारखान्यांना, आणि तुम्ही स्वतः जबाबदारी खांद्यावरती घ्या, तुम्ही स्वतः प्रामाणिक राहा, तर जनता तुम्हाला साथ देईल.
मारायचं
नाहीतर आपल्याला माहिती आहे जनता सुज्ञ आहे. ऊसाचं पीक आता घ्यायचं बंद केलं लोकांनी.
हो हो हो.
हा?
त्यासाठी
शेतकऱ्यांनी जर दुसऱ्या कारखान्याला म्हणजे वजन करून गेल्यानंतर खाली करत नाही, ती शेतकऱ्यांचं वजन करून आल्यानंतर खाली करणाऱ्याला काय हरकत आहे त्यांची कारखानदारांचे?
आणि अजून एक विषय वकील साहेब, मागल्या एक 8 ते 10 वर्षापूर्वीची गोष्ट असेल, पवार साहेब ह्याच्यामध्ये आले होते, क्रांती कारखान्यामध्ये आले होते, काहीतरी कार्यक्रम होता. मग क्रांती कारखान्यात दर चांगला देत होता. जाहीर सभेमध्ये पवार साहेब म्हणले, शरद पवार साहेब, की तुम्ही अरुणांना दर एवढा देऊ नका.
जाहीर म्हणले
जाहीर सभेत त्यांचीच माणसं त्यांना शिव्या देत होती त्यांना, हा जाणता राजा, आणि तुम्ही त्यांना जाणता राजा केलंय.
जाणता राजा.
हा म्हणजे किती वाईट किती आहे बघा. तुम्ही शेतकऱ्याच्या जीवावर मोठं झाला असा, तुम्ही देशात कृषी मंत्रीपद भोगलं असा, हा, आणि इथं काय सांगताय क्रांती कारखान्यावर की तुम्ही
हो, उसाला जादा दर देऊ नका,
उसाला दर सगळ्यापेक्षा तुम्ही जास्त, त्यांचं कसं होतं जरा 10-20 रुपये जास्त द्यायचे हो, तर आमच्या कारखान्यांना तिकडे बारामतीकडे त्रास होतो, तुम्ही जास्त दर देऊ नका. अहो उलट म्हटलं पाहिजे अजून द्या.
दिला पाहिजे.
हा,
आणि ह्यांनी गुजरातची मापं काढायची, गुजरातचा 5,000 देतो आणि इथं 3,500 काय येतो.
ह्यांनी गुजरातची मापं काढायची. हा,
मला वाटतं अतिशय निंदनीय बाब आहे सर्व.
आणि पवार साहेब प्रत्येक गोष्टी बोलते ती, पण पवार साहेबांना हे माहित नाही का काटामारी होत असेल का नसेल.
हा,
कधीतरी पवार साहेबांनी भ्र शब्द काढलाय का हो? बघा तुम्ही या 25 वर्षामध्ये की बाबा कारखानाची काटामारी थांबली पाहिजे म्हणून कधी सुद्धा पवार साहेब बोलणार नाहीत, कारण सगळी त्यांचीच पिलावळ आहे. ही पिलावळ सगळी त्यांचीच आहे.
आणि जर तुम्हाला हा धंदा परवडत नाही तर पुढचा धंदा का करता? एकाचे दोन कारखाने करतात, दोघांचे चार, चाराचे पाच.
बरोबर, 5 बरोबर आहे.
हा, मला सांगा बुडीत धंदा कशाला करताय?
करता कशाला?
तुम्हाला जर कारखाना परवडत नसेल तुम्ही तो कारखाना शासनाला हवाली करा, शासन बघाल काय करायचं त्याचं.
बरोबर.
पण एका ठिकाणी कारखाना परवडत नाही आणि कारखाना किती करायचे?
हो, अहो अहो खाजगी 3-3 4-4 झाले.
एकाचे दोन, खाजगी 3-3 4-4 आणि सहकाराचे पण खाजगी करायचे.
4-4 खाजगी करायचे.
म्हणजे असा गोरखधंदा चालला आहे. भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा या विरोधात सांगली जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन करणार आहे. जर शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण घाबरून नाही राहिलं पाहिजे, पुढं आलं पाहिजे, या विरोधात आवाज उठवला पाहिजे आणि आपला आवाज बुलंद केला पाहिजे. घामाचा दाम मागतोय आपण, भीक मागत नाही. ह्या काटामारीवाल्यांना लाज वाटली पाहिजे. शेतकऱ्यांच्या घामाच्या दामाची भीक ते मागतात, काटा मारतात आणि उजळ मात्याने फिरतात, त्यांना शरम वाटली पाहिजे. त्यामुळे माझी विनंती आहे संपूर्ण शेतकऱ्यांना की आपण या विषयात पुढे या, आम्हाला तक्रार करा, आम्ही नक्कीच त्या तक्रारीची दखल घेऊ. त्या कारखान्याला जाब विचारू, जेवढी ताकद असेल तेवढी विचारू. त्यांना वाटत असेल गुंड पाहिलेत आम्ही, आमचं सरकार आमचं साम्राज्य आहे, लक्षात ठेवा, गर्वाचं घर खाली असतं. राजाचा रंक बघायला बनायला वेळ लागणार नाही. तुम्ही जर असंच शेतकऱ्यांची फसवणूक, लुबाडणूक करत असेल तर आगामी काळात ही जनताच तुम्हाला धडा शिकवेल. काटामारीसाठी जसं देवाभाऊनी सांगितलंय, कुठल्याही प्रकारचं तडजोड केली जाणार नाही. काटामारीला शासन झालंच पाहिजे. त्यासाठी भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा सांगली जिल्हा प्रयत्नशील राहील. धन्यवाद.